नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कांदा लसूण मसाला एकदा बनवून तो वर्षभर वापरला जातो. प्रत्येक भाजी किंवा आमटी बनवताना हा कांदा लसूण मसाला आमच्याकडे वापरतात. तुम्ही ते पाहू शकता. कांदा लसूण मसाला बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. कोल्हापूर भागामध्ये थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवतात आणि आमच्या भागामध्ये थोडासा हा वेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तुम्ही ते पाहू शकता, असा डंग असतो, त्या डंगामध्ये या मिरच्या बारीक केल्या जातात आणि जो मसाला आपण भाजून घेतलेला आहे तो पण यामध्ये तो बारीक करून मिक्स करून घेतला जातो. अशा पद्धतीने हा कांदा लसूण मसाला बनतो आणि हा बनवलेला कांदा लसूण मसाला एक वर्षभर टिकतो, खराब होत नाही. आणि हा कांदा लसूण मसाला वापरून बनवलेल्या ज्या काही भाज्या आहेत त्या चवीला अप्रतिम लागतात. उत्तम चवीचा असा हा कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते आपण पाहूया. कोल्हापूर भागामध्ये जो कांदा लसूण मसाला बनवला जातो त्यामध्ये पुदिना आणि आल्याचे काप आहेत किंवा कोथिंबीर सुकवून त्यामध्ये मिक्स करतात, परंतु आम्ही हे तीनच वस्तू त्यामध्ये मिक्स करत नाहीत. बाकी सर्व बनवण्याची पद्धत तीच आहे. चला तर मग पाहूया. तुम्ही ते पाहू शकता, तीन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. काही कलरची मिरची आहे, काही तिखट आहे. तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या वाळवून आणि त्याची देठं काढून घेतलेली आहेत. कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी मिरची घेत असताना तुम्हाला तिखट मिरची थोडीशी घ्यायची आहे आणि कलरसाठी थोडीशी मिरची त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मग तुम्ही तिखट तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. जास्त तिखट जर बनवायचं असेल तर तुम्ही लवंगी मिरची त्यामध्ये मिक्स करू शकता. आम्ही यामध्ये तीन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. शंकेश्वरी एक आहे, लवंगी मिरची आहे आणि बेडगी मिरची आहे. या तीन मिरच्या स्वच्छ नीट करून घेतलेल्या आहेत, त्याच्या देठं काढून घेतलेले आहेत. आणि ज्या दिवशी कांदा लसूण मसाला बनवायचा होता त्या दिवशी त्याच्या एक दिवस अगोदर या उन्हामध्ये छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत. आम्हाला जी काही चटणी बनवायची होती ती जास्त प्रमाणात बनवायची होती, त्यासाठी आम्ही 10 किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. मग त्यामध्ये तीन प्रकारच्या मिरच्या मिक्स करून 10 किलो या मिरच्या आहेत, देठं काढून घेतलेली आहेत आणि आता या उन्हामध्ये सुकण्यासाठी मी पसरून घेत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, मिरच्या अगोदर सुकलेल्या आहेत तरीसुद्धा चांगल्या छान अशा वाळण्यासाठी एक दिवस त्या उन्हामध्ये अशा पसरून घ्यायच्या. कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी 10 किलोसाठी किती प्रमाणात मसाले घेतले तेही सांगणार आहे. आणि तुम्हाला जर कमी प्रमाणात बनवायचं असेल तर 1 किलो जर मिरची असेल त्यासाठी किती प्रमाणात मसाले घ्यायचे तेही तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा मसाला बनवत असताना लसूण वापरला जातो. मग लसूण सोलायचं जास्त प्रमाणात जर चटणी बनवायची असेल तर लसूण सोलायचं खूप अवघड काम आहे. मग लसूण थोडंसं तेल लावून अशा पद्धतीने लसणाच्या पाकळ्या करून उन्हामध्ये सुकवण्यासाठी ठेवलेलं आहे. खाण्यासाठी आपण जे तेल वापरतो ते तेल लसणाच्या ज्या काही पाकुड्या आहेत त्याला लावायचं आणि एक दिवसासाठी लसणाच्या पाकळ्या सुकण्यासाठी ठेवायच्या, म्हणजे लसूण पटकन सोलता येतो. हे काम एक दिवस अगोदर केलं जातं जास्त प्रमाणात जर बनवायचं असेल. आणि मिठाला पण कधी कधी काय होतं, मिठाला थोडासा ओलसरपणा असण्याची शक्यता असते, म्हणून मीठ पण वाळवून घ्यायचं, कारण मसाला जर जास्त दिवस टिकवायचा म्हटलं तर हे कोरडं करून घेतलंच पाहिजे, म्हणून हे सुकण्यासाठी ठेवलेलं आहे. कांदा लसूण मसाला वापरत असताना मोठं मीठ वापरलं जातं. मग 10 किलो जर मिरच्या असतील तर 10 किलो मीठ त्यामध्ये असं त्याचं प्रमाण आहे, त्यामुळे 10 किलो इथं मीठ घेतलेलं आहे. आणि हे जे मीठ आहे आपल्याला उन्हामध्ये एक दिवसासाठी सुकवून घ्यायचं आहे. 1 किलो जर मिरची असेल तर 1 किलो मोठं मीठ घ्यायचं आणि 10 किलो मिरच्या आहेत म्हणून 10 किलो हे मीठ घेतलं. तुम्ही इथे पाहू शकता हे मोठं मीठ वापरलं जातं कांदा लसूण मसाला बनवत असताना. मग तुम्हाला जितक्या प्रमाणात तो मसाला बनवायचा आहे तितक्या प्रमाणात तुम्ही मीठ घेऊ शकता. आणि लसूण जर 1 किलो जर प्रमाण असेल, मिरची जर 1 किलो घेतली असेल तर लसूण घेताना 1 पावशेर लसूण म्हणजे 250 ग्रॅम लसूण हा घेतला जातो. आम्ही 10 किलोची कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी 2.5 किलो इथं लसूण घेतलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता एक दिवस लसूण तो सुकलेला आहे आणि आता एक दिवस सुकल्यानंतर आपल्याला हा सोलून घ्यायचा आहे. सर्वात अवघड काम म्हटलं तर हे लसूण सोलायचं आहे. मग थोडंसं ऊन त्याला दिल्यामुळं, तेल लावून थोडंसं त्याला ऊन दिल्यामुळं हा पटकन सोलता येतो. आणि 10 किलोचा कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी प्रत्येकजण मदतीला होतं, त्यामुळे एकटीवरतीच असं काही जबाबदारी पडली नव्हती. त्यामुळे प्रत्येकाला जे दिसेल ते काम करत होतो. कोणी लसूण सोलत होतो आणि मी इथे खोबऱ्याचे काप करून घेत होते. 1 किलो मिरचीसाठी 250 ग्रॅम खोबरं घेतलं जातं कांदा लसूण मसाला बनवत असताना. आता इथे 10 किलो मिरच्या आहेत म्हणून आम्ही 2.5 ते 3 किलो खोबरं घेतलेलं आहे. हे घरच्या नारळाचं खोबरं आहे, त्यामुळे थोडंसं आम्ही अर्धा किलो 1 किलो त्यामध्ये जास्त घातलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता हे घरच्या नारळाचं सुकलेलं खोबरं आहे, त्यात आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. 1 किलोसाठी प्रमाण घेताना तुम्ही 250 ग्रॅम खोबरं घेऊ शकता. अशा पद्धतीने खोबऱ्याचे वाट्या करून घ्यायच्या आणि त्याचे लहान लहान काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता लसूण सोलायचं काम चालू होतं बाहेर आणि इथे खोबऱ्याचे काप करण्यासाठी मी बसले होते. 2.5 ते 3 किलो खोबरं होतं, त्याचे काप करून घेतलेले आहे आणि लसूणही पूर्णपणे सोलून झालेला, तुम्ही ते पाहू शकता लसूण पण सोलून झालेला आहे आणि खोबऱ्याचे पण काप करून घेतलेले आहेत. आणि हे जे काही मसाले आहेत तुम्ही ते पाहू शकता 10 किलोसाठी मसाले किती प्रमाणात घेतलेले आहेत ते इथे तुम्हाला मी सांगणार आहे. तीळ घेतलेला आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे, दगडी फूल आहे, स्टार फूल आहे, तुम्ही दालचिनी, वेलची, मोठी वेलची, सुंठ आहे, तुम्ही ते पाहू शकता, लवंग आहे. हे सर्व काही जे मसाले आहेत ते 10 किलोच्या प्रमाणात घेतलेले आहेत. 1 किलो जर मसाला बनवायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये खडे मसाले घेत असताना 10 ग्रॅम घ्यायचे आणि 10 किलोचा जर मसाला बनवायचा असेल तर सगळे 100 ग्रॅम ते 150 ग्रॅम प्रमाणात मसाले घेतलेले आहेत.
सगळे मसाले 100 ग्रॅम घेतले तर चालतात, परंतु तीळ जास्त प्रमाणात घेतलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता. वेलची, दालचिनी हे सर्व मसाले घेताना 100 ग्रॅम घेतलेले आहेत. हे सर्व मसाले तुम्हाला फक्त इथे दाखवलेले आहेत. त्याचं जे काही योग्य प्रमाण घेतलेलं आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते मी तुम्हाला देईन, किती प्रमाणात किती मसाले घ्यायचे. 10 किलोच्या प्रमाणातलेही मसाले देईन आणि 1 किलो जर बनवायचं असेल तर त्यासाठी किती प्रमाणात मसाले घ्यायचे हेही सविस्तररित्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देईन. तुम्ही ते पाहू शकता. सर्व जे काही खडा मसाला जो काही आहे ते सर्व घेतलेला आहे. त्यामध्ये हिंग घेतलेला आहे, ही खसखस आहे आणि जिरे जे घेतलेले आहेत ते 1 किलो घेतलेले आहे. 10 किलोसाठी आम्ही 1 किलो त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. या मसाल्यामध्ये मेथी, मोहरी आणि सोरगड्ड किंवा हळकुंड आपण जे म्हणतो, या जे काही 3-4 वस्तू आहेत त्या घरामध्ये होत्या, त्यामुळे त्या विकत आणल्या नव्हत्या. त्या तुम्हाला भाजताना तुम्हाला दाखवल्या जातील. हे जे काही सामान आणलेलं आहे ते विकत आणलेलं आहे आणि जे घरामध्ये होतं त्यामध्ये धने ॲड करायचे आहेत. धने पण घरातलेच होते, त्यामुळे तुम्हाला इथे दाखवण्यात आलेलं नाही. त्यामध्ये साधारणतः 1 किलो मिरची जर असेल तर पावशेर म्हणजे 250 ग्राम धने त्यामध्ये घालतात. तर 10 किलोसाठी आम्ही साधारणतः 2.5 किलो धने त्यामध्ये घातलेले आहेत. मग ते घरातीलच होते. धनं, खोबरं आणि जे काही हळकुंड, सोरगड्ड आपण म्हणतो, हे जे काही साहित्य होतं ते घरातीलच होतं. आणि हे सर्व मसाले आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. हे सोरगड्ड तुम्ही जे इथे पाहताय ना, हे सोरगड्ड आता जे कोणी गावाकडे राहत असेल त्यांना ते सोरगड्ड म्हटल्यानंतर पटकन लक्षात येईल. ते आपण तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. ही मोहरी आहे, मोहरी आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तीळ, मोहरी आणि धने आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. हे भाजून घेत असताना तेल त्यामध्ये घालायचं नाही. आणि आता आपल्याला थोडंसं त्यामध्ये तेल घालून थोडा थोडा मसाला भाजून घ्यायचा आहे. जे काही खडे मसाले घेतलेले ते सर्व तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तेल छान असं गरम झाल्यानंतर इथे सोरगड्ड त्यामध्ये घातलेले आहेत आणि सोरगड्ड थोडं थोडं करून भाजून घेतलेलं आहे. तुम्ही आता पाहू शकता अशा पद्धतीने सोरगड्ड भाजून घ्यायचे. याला आपण हळकुंडी म्हणू शकतो. हळकुंड थोडेसे वेगळे असतात. मोठी वेलची, स्टार फूल हे सर्व तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. तेल जास्त घातलेलं नाही, कारण आपल्याला साधारणतः 2.5 किलो तेल या कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी वापरायचा आहे. मग कांदा भाजताना थोडंसं तेल वापरलं जातं, मिरची भाजताना थोडंसं आणि हे मसाले भाजताना थोडंसं, त्या प्रमाणात त्यामध्ये तेल घातलेलं आहे. मसाला कसं होतं, जास्त जर तेल घालून भाजून घेतला तर ते बारीक होताना त्रास होतो, म्हणून जास्त तेलामध्ये तो भाजून घ्यायचा नाही. जेवढा आपल्याला तेल मिक्स करायचं आहे तो कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये ते तेल मिक्स केलं जातं. जेवढा आपल्याला मसाला करताना वापरायचा आहे तेवढं. स्टार फूल त्यामध्ये घातलेले आहे, ते भाजून साईडला एका प्लेटमध्ये काढलेले आहेत.
स्टारफूल भाजून झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता. हे सुरुवातीलाच भाजून घेतलेलं आहे. जे काही बडीशेप, शहाजिरे आहे, कोरडे मसाले सुरुवातीला भाजून घेतलेले, पण ते क्लिप जे आहे एडिटिंग करताना मागे पुढे झालेले आहे. हे कोरडे मसाले जे काय आहे ते अगोदर भाजून घेतलेले आहेत. छान असं खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये खोबऱ्याचे काप हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहेत. धने असे कोरडेच भाजून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने खोबऱ्याचे काप आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जे काही खडे मसाले कोरडे भाजून घ्यायचे होते ते कोरडे भाजून घेतलेले आहेत. जे तेलामध्ये अशा पद्धतीने भाजून घ्यायचे ते तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत. या लवंग आहेत, लवंग अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. जावेत्री, हिंग, मिरे, लवंग, दालचिनी, मेथी हे सर्व भाजून घेतलेलं आहे आणि हे सर्व मसाले एका प्लेटमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व मसाले भाजून झालेले आहेत, त्यात आपल्याला एका बकेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे जे काही कोरडे मसाले आहेत, जिरे, शहाजिरे, तमालपत्र, कसुरी मेथी, हे जे कोरडे मसाले आहेत हे तेल न घालता भाजलेले मसाले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि थोडं तेल घालून वेलची, दालचिनी, लवंग, स्टारफूल जे काही आहे ते थोडंसं तेल घालून भाजून घेतलेले आहेत. हे सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे काप हलकेसे ब्राऊन होईपर्यंत तेही परतून घेतलेले आहेत. सासूबाई मसाला भाजून घेत होत्या तोपर्यंत कांदा चिरायचं काम चालू होतं. 10 किलोसाठी 10 किलो कांदा आपल्याला त्यामध्ये चिरून घ्यायचा होता. मिरच्याही आपल्याला तेलामध्ये छान अशा भाजून घ्यायच्या होत्या. तुम्हाला इथे दाखवते. आणि हे राहिलेले थोडे थोडे छोटे प्रमाणात जे असणारे मसाले हे भाजून घेत होत्या सासूबाई. मी कांदा चिरत होती आणि आपल्याला मिरच्याही भाजून घ्यायच्या होत्या. जास्त प्रमाणात मसाला बनवायचा म्हटलं की मसालेही तेवढ्या प्रमाणात गोळा करायला लागतात आणि ते भाजून घ्यायचं, कांदा भाजायचा, मिरच्या भाजायच्या, हे सर्व करायला प्रत्येकजण एक एक काम करण्याचा प्रयत्न करत होतं. आणि तो मसाला बनवायचा म्हटलं की एक दिवस 2 दिवस अगोदर तयारी करावी लागते. मसाले एक दिवस अगोदर स्वच्छ करून घेतलेले आणि दुसऱ्या दिवशी ही आमची गडबड चालू होती. थोड्या दिवसासाठी सुट्टीला गावाकडे आलो की ही कामं करणं गरजेचं असतं, कारण जाताना मला कांदा लसूण मसाला घेऊन जायचा होता, म्हणून आमची ही गडबड चालू होती. मसाल्याचं जे काही क्लिप आहे ते एडिटिंग करताना मागे पुढे झालेले आहेत. ही बडीशेप आहे, इथे भाजून घेतलेली आहे. सर्व मसाले भाजून झालेले आहेत. आता इथे सासूबाई मिरच्या भाजत होत्या. त्यामध्ये थोडंसं तेल घालून बाहेर चुलीवरती या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. मिरच्या जर थोड्याशा शेकून घेतल्या किंवा भाजून घेतल्या तर जे काही आपण कांदा लसूण मसाला बनवतो तो चवीलाही छान लागतो, त्यामुळे थोड्याशा या मिरच्या आम्ही भाजून घेतो.
मसाला भाजून तयार होता, मिरच्या भाजून झालेल्या आणि कांदा कट करून झालेला. कांदा 10 किलो कट करायचा होता, तो कट करून घेतलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि आता आपल्याला हा कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. पातेलं चुलीवरती ठेवलेलं आहे आणि सुरुवातीला तेल घालायचं नाही, हा कोरडा तेल न घालता सुरुवातीला भाजून घ्यायचा. कांदा थोडासा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घातलं जातं आणि हा कांदा इथे भाजण्याचं काम चालू होतं आणि इकडे मिरच्या बारीक होत होत्या. डंगावरती मिरच्या बारीक करायचं काम चालू होतं. सुरुवातीला मिरच्या आणि मीठ बारीक करून घेतात, नंतर मसाले त्यामध्ये मिक्स करतात. ते मसाले बारीक करून 2 ते 3 वेळा ही मिरचीची जी काही पूड आहे ती चाळून घेतात, मसाले मिक्स करतात आणि असा आपला कांदा लसूण मसाला बनतो. मसाला बनवत असताना खूप गडबड होती, त्यामुळे संपूर्ण हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकलेले नाही की कसा मसाला मिक्स करतात. पण एक दिवस मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ नक्की पूर्णपणे डिटेलमध्ये शेअर करेन. तुम्ही फक्त कांदा लसूण मसाला कसा बनवतात तो व्हिडिओ आज नक्की पहा. आणि तुम्ही ते पाहू शकता थोड्या प्रमाणात कांदा छान असा शिजलेला आहे. इकडे मिरची पण छान अशी बारीक झालेली. मीठ आणि मिरची एकत्रित बारीक करतात तर नंतर मसाले मिक्स होतं. 20 ते 25 मिनटं झाल्यानंतर कांदा एवढ्या प्रमाणात शिजलेला आहे. कांदा अजून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. वर्षभर जर मसाला टिकवायचा कांदा लसूण मसाला तर कांदा छान असा आपल्याला शिजवून घ्यावा लागतो. तुम्ही इथे पाहू शकता 2 ते 3 वेळा छान असं हलवून झालेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी थोडा वेळ कांदा शिजू द्यायचा आहे. चुलीवरती कांदा शिजण्याचं काम चालू होतं आणि शेवटी आपल्याला त्यामध्ये तेल मिक्स करायचं आहे. खोबरं तुम्ही इथे पाहू शकता हलकंसं ब्राऊन होईपर्यंत छान असं भाजून घेतलेलं आहे. लसूण हा तयार आहे सोलून आणि कांदा अर्धा ते पाऊण तास झाल्यानंतर अशा पद्धतीने शिजलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता आपल्याला जेवढा मसाल्यामध्ये तेल घालायचं आहे, साधारणतः आपल्याला 2.5 किलो तेल तर लागणार आहे. ते 2.5 किलो तेल थोडंसं मसाल्यासाठी गेलेलं आहे, मिरची भाजण्यासाठी थोडं, आणि ज्या प्रमाणात जे शिल्लक राहिलेलं तेल आहे ते या कांद्यामध्ये मिक्स करून घेतलं जातं. म्हणजे आपला जो मसाला आहे तोही छान बनतो आणि कोरडाही होत नाही. त्यामुळे प्रमाणच असं आहे की 2.5 किलो त्यामध्ये तेल घालणं गरजेचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता राहिलेलं शिल्लक जे तेल होतं त्यामध्ये यामध्ये घातलेलं आहे आणि कांदा छान असा हलकासा ब्राऊन होईपर्यंत शिजलेला होता. असा ब्राऊन कलर आला की कांदा शिजलेला आहे असं म्हणायचं. आणि थोडंसं सासूबाईंचं असं म्हणणं होतं की थोडंसं तेल आणखी घालण्याची गरज आहे. त्यांनी 2.5 किलो साईडला काढून ठेवलेलं, त्यातील जे शिल्लक राहिलेलं ते तेल यामध्ये घातलेलं आहे. कांदा थोडासा थंड झाल्यानंतर या मिरची पूड जी आहे त्यामध्ये मिक्स केला जातो, मसाला मिक्स केला जातो. अशा पद्धतीने आमचा 10 किलोचा कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. चवीला भन्नाट झालेला आहे. याचा मी आमटीही बनवून पाहिलेली आहे आणि चवीला खूप छान झालेला, तुम्ही ते पाहू शकता. रंग पण खूप सुरेख असा आलेला. बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे, एकदा नक्की बनवून बघा.
कोल्हापुरी कांदा लसूण मसाला पण अशाच पद्धतीने बनवला जातो, परंतु त्यामध्ये कोथिंबीर सुकवून घालतात आणि आल्याचे काप करून घालतात. फक्त हे दोनच जे काही वस्तू आहेत ते आम्ही त्यामध्ये घालत नाही, पण बनवण्याची पद्धत तीच आहे आणि चवीला अप्रतिम लागणारा असा कांदा लसूण मसाला तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.